फ्रेंड, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाहेर असा मस्त पाऊस पडतोय, चहाचा टायमिंग पण झाला आहे. तर पावसाच्या वातावरणात छान असे तळलेले पदार्थ खाऊ वाटतं. तर आज मी तुम्हाला आळूची वडी ही वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे, रोल न करता. तर बघूया आपण पुढे आळूची वडी मी कशी करते. इथे मी पानं घेतलेली आहे छान अशी धुवून, तुम्ही बघू शकता. आता मी चिरून घेते, तुम्हाला दाखवते चिरलेली पानं. आता आपण ही पानं अशी एका वेळ ठेवून घेऊयात. 4-5, मी इथे 15-16 पानं घेतलेली आहेत. आता हे जे मधले आपले देठ आहे ते आता आपण काढून घेते मी. आता ही पानं आपण एका एक ठेवूयात. ह्या वड्या आपल्या झटपट होणार आहेत. आपण ह्याचा रोल नाही करणार, असं चिरून घ्यायचं. अशा प्रकारे मी सगळी पानं आता चिरून घेते. इथे आता आपली पानं चिरून झालेली आहेत. आता मी पुढचे दाखवते काय काय टाकणार आहे त्यात. इथे मी लसूण, मिरची आणि जिरी एवढे हे वाटून घेतलेले आहे. ते आता मी ह्याच्यात पहिल्यांदा टाकून घेते. थोडीशी हळद टाकून घेते. इथे लाल मिरची पावडर आहे, ती थोडी म्हणजे आपल्याला तिखट जसं लागेल तसं टाकून घ्यायचं. इथं मीठ चवीनुसार, लिंबाचा रस, एक लिंबू घेतले मी, ते टाकते चिरून, पिळून घ्यायचं आपण एक लिंबू. ओवा टाकलाय थोडा, सॉरी तीळ, ओवा नाही हा तीळ आहे. इथे आता मी ओवा टाकते. आता इथं आपण बेसन पीठ घेतलंय आणि हे तांदळाचं पीठ आहे. मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकते, छान कुरकुरीत होतात म्हणून. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया.
आपल्याला जसं लागेल तसं आपण बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ ॲड करूया. थोडं आता आपण पाणी टाकून घेऊ. आपले मिक्सरचं भांडच आपण धुवून घेऊया. राहिलेली मिरची पण आपली त्यात जाईल. छान असं हाताने आता आपण कुस करून घेऊ. तिकडे आपण आता दुसऱ्या गॅसवर कढईमध्ये पाणी ठेवलं आहे गरम करण्यासाठी. तोपर्यंत आपण आता हे सगळं वडीचं सगळं मळून घेऊया. मी अजून एक चमचा आता बेसन पीठ टाकते थोडं. आणि अर्धा चमचा तांदळाचं पीठ. आणि आपण थोडं आता तेल टाकून घेऊया. छान आता आपला असा गोळा झाला आहे. आता मी थोडं हाताला तेल लावून इथे मी आता चाळण घेतले. चाळणीला आता मी तेल लावून घेते. सगळीकडून असं आपण तेल लावून घेऊया आता, म्हणजे आपली वडी चिटकायची नाही. आता हे आपण सगळं थापून घेऊया याच्यावर. आपण हे भजीसारखं पण तेलामध्ये सोडलं तरी छान लागतात. आपल्या एक आळूच्या पानांची भजी म्हणून पण आपण करू शकतो. वरून आपण आता तीळ टाकून घेते मी. बघू शकता तुम्ही, छान असे आपले आता आपलं पाणी इकडे आपलं पाणी पण गरम झालं.
आता आपण इथं एक 10-15 मिनटासाठी ठेवून देऊयात. वाफ छान अशा वाफवून देऊयात वड्या मीडियम गॅसवरच. इथे आता आपले 15 मिनटं झालेले आहेत. मी गॅस बंद करते आणि आता आपण सुरीच्या बघू. सुरीला आपल्या काही चिटकलं नाही, म्हणजे आपल्या वड्या मस्त झालेल्या आहेत. आता आपण थंड करून देऊयात ह्या वड्या आणि मग ह्याचे छान असे काप करूया. तर बघा व्हिडिओमध्ये पुढे. इथे आता आपल्या वड्या मस्त असे थंड झाल्यात. आता आपण ह्याचे काप करून घेऊयात. आता आपण हे उन्हातल्याच्या साहाय्याने काढून घेते मी. बघू शकता तुम्ही. छान मस्त अशा झाल्यात, बघू शकता. आता मी या सगळ्या वड्या काढून घेते एका प्लेटमध्ये, मग तेल तापायला ठेवते आणि तळल्यानंतर तुम्हाला दाखवते. कशा आपल्या वड्या छान मस्त खाली पण चिटकल्या नाही, छान असे निघाल्या. इथे आता मी तेल तापायला ठेवले कढईमध्ये. आपलं तेल पण तापलंय. आता मी वड्या तळून घेते. छान अशा आपल्या आता वड्या गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत. किती मस्त अशा सुरेख दिसते. आता हे आपण वड्या काढून घेऊया.
चला तर मग फ्रेंड्स, कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.